नमस्कार, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मी आत्ता आहे सगळ्या सेलिब्रिटींचा लाडका असा इव्हेंट सोहळा म्हणजे स्टार प्रवाह अवॉर्ड्स दोन हजार पंचवीसच्या रेड कार्पेटवरती आणि अर्थात माझ्यासोबत आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका laxmichya paulanni या मालिकेतील कलाकार माझ्यासोबत आहेत. किशोरीताई, खूप स्वागत आहे तुझं celebrity katta.
Thank you, thank you Vrushali, thank you so much.
तुमच्या दोघींचंही स्वागत आहे सेलिब्रिटी कट्टावर. बरं बरं मला सांगा की जसं आम्हाला आम्ही खूप एक्सायटेड असतो की या सोहळ्यात आता वेगळं काय असणार आहे, स्टार प्रवाह वेगळं असं काय करणार आहे, तर तुम्ही कलाकार म्हणून ना ह्या सोहळ्यासाठी कुठल्या एका गोष्टीसाठी उत्सुक असता?
आम्ही आमच्या ड्रेसिंगसाठी पहिला आम्ही उत्सुक असतो.
हो, ॲक्च्युली कारण एक असा सण असतो ना, आपण फॅमिली म्हणून एकत्र येतो, त्यामुळे काय घालायचं, परत ऑफबीट आपल्याला दिलेलं असतं नाही का, की सी ग्रीन कलर आणि त्याच्यावरती सिल्वर, म्हणजे जनरली गोल्डन जातं. सो ते एक टास्क असतो, ते मजा येते करायला.
हा, आणि म्हणजे अं, कसं असतं ना, हे एक चॅलेंज पण असतं, तर त्यामुळे आम्ही अ, म्हणजे एखाद्या लग्नाची आपण आधी तयारी कशी करतो तसं अ, ह्या गोष्टीची तयारी असते की लग्नाला कसं मला ह्या शालू आहे, मग माझं असं आहे, मग मी हे घालणार आहे, मग मा- मला त्याचे इयरिंग्स असे पाहिजेत, तसे पाहिजेत, हे सगळी अशी तयारी असते अक्षरशः.
आणि तेच ना, आपल्या बायकांचं मुलींचं प्रत्येक वीक पॉईंट असतो की हा मला ह्याच्यावर हे सूट होत आहे ना, हा मी अशी छान दिसते ना, मग कसं काय. सो एक ओव्हरऑल ना ह्या सगळ्यातच आपल्या ते दिवस निघून जातात. सो मला सांगा की जेव्हा आहेत ना तुम्हाला असं कळलं की थीम, आता जसं मी म्हटलं की ही थीम तुम्हाला प्रत्येक मालिकेच्या कलाकारांसाठी थीम असते मालिकेसाठी, तर तुम्हाला पहिला थॉट कुठला आला? ताई तू काय सांगशील, काय वेअर करायचंय? साडी तर असतेच आपली नेहमी, पण अपार्ट फ्रॉम साडी काय वेगळा क्वेश्चन करूया मनात आले?
अ, मला असं होतं की अपार्ट फ्रॉम साडी अ, एक काहीतरी हे अ, अ, म्हणजे इंडो वेस्टर्न काहीतरी किंवा शरारा वगैरे असं काहीतरी आपण डिफरंट वेअर करूया. पण नंतर अल्टिमेटली सगळं फिरून फिरून शेवटी साडीवरच आलं.
बरं, मला हे एक सांगायचं आहे की किशोरीताई, तू जसं नेहमी सांगतेस की म्हणजे तू मला एकदा म्हणालेलीस की तुला अवॉर्ड फंक्शन्स फार इतके तू करत नाहीस तर मला जाणून घ्यायचंय कारण, आणि मी खरंच आता मी जसं तुला बघितलं ना तर मी खूप उत्सुक होते की अरे मला ताईचा इंटरव्ह्यू करायचा आहे आणि तू आत्ता इथे आहे. सो काय असा एक पॉइंट होता की तुला असं वाटलं नाही यार यावेळेला आपण अटेंड करूया आणि तेही रेड कार्पेट?
सगळ्यांना आता जसं तुला माहिती झालंय वृषाली, आणि तुम्हाला म्हणजे सगळ्यांनाच मीडियावाल्यांना माहिती झालंय की मी अवॉर्ड फंक्शन्स अटेंड करत नाही. त्याचं काही असं एक स्पेसिफिक कारण असं नाहीये, पण मी आळस करते त्या बाबतीत. पण ह्या वेळेस असं झालं ना की ते सगळ्यांनाच म्हणजे आमच्या कलाकारांना किंवा आमच्या प्रोडक्शन हाऊसला किंवा अ, आमचा स्टार परिवार जो आहे तर स्टारवाल्यांना सगळ्यांनाच माहिती आहे की किशुताई तू येणार नाहीयेस, हे आता कारण सांगू नकोस, आम्हाला तुझी सगळी कारणं आता माहिती आहेत, तू आली पाहिजे, असं हे सगळ्यांनी दाटून द म्हणजे एकदम दमच दिला मला. ही तर डायरेक्ट मला न्यायलाच आली, नाही तर तुला उचलून नेईन असं वगैरे धमकी दिली. आणि असं सगळं असल्या कारणाने म्हणजे मी म्हटलं नाही, खूप आपल्यावर एवढा जीव लावतात लोक, तर मग निदान त्यांच्या त्यांना मान दिलाच पाहिजे आपण. आणि मला खरंच सांगते, मी खरंच खूप मनापासून लोक माझ्यावर प्रेम करतात सगळेच, आणि मी पण त्यांच्यावर तितकाच त्यांचा मान ठेवते आणि रिस्पेक्ट करते त्यांच्या या प्रेमाचा, आणि त्यांच्यावरही तसंच प्रेम करते. म्हणून मी मला खरं आवडतं हे सगळं यायला, पण मला आळस आहे त्यामुळे मी येत नाही, पण आज आले मी.
वा, क्या बात आहे. खरं तर हे आमच्यासाठी सुद्धा एक अ, सुखद धक्का होता आणि एक मुलीची एक प्रेमळ अ, अशी गोड धमकी म्हणूया एक होती की नाही तू आलीसच पाहिजे, हा ना, करेक्ट ना? तर अ, आता आहेत ना आपण हे गेट टुगेदर असतं स्टार प्रवाहाचं, तर आपण मालिकेतले कलाकार रोज भेटतच असतो सेटवरती, तर मला तुम्ही दोघींनी सांगा स्टार प्रवाहाच्या कुठल्या मालिकेतील कलाकारांना आज मला भेटण्याची खूप उत्सुकता आहे?
ऍक्च्युली कसं आहे ना की स्टार म्हणजे स्टार प्रवाह हा एक परिवाराच आहे, त्याच्यामुळे प्रत्येक आमचे हे सगळे शेजारीच आहेत, त्यामुळे आम्हाला असं प्रत्येकाला वाटतं की हे गेट टुगेदर कसं असतं, एखादं आपल्या सोसायटीचं गेट टुगेदर असतं किंवा आपल्या चाळीतला गणेशोत्सव असतो, तर तसं हे एक गेट टुगेदर आहे आणि त्यामुळे आम्हाला प्रत्येकाला भेटायची उत्सुकता असते. तर आम्ही त्याच ह्यानी आलो
हो, ऍक्च्युली कारण आत्ता पण ना आमचा अ, आमच्या सेटवरती एका अ, तीन सिरियल्स चालू आहेत, त्यामुळे असं असतं की अरे आपण शेजारी, असंच होतं की अरे तुम्ही आम- आमच्या इथेच करताय असं, त्यामुळे मजा येते की सगळेच एकत्र. कारण धिंगाणामध्ये वगैरे पण धिंगाणामध्ये पण आपण सगळ्या सिरियल्समध्ये भेटतो, त्यामुळे सगळ्यांशी ओळख.
आणि सगळे म्हणतात सणावाराला एकत्र.
आणि फॅमिलीमध्ये आपण असं नाही करत जनरली की हेच लाडके किंवा ह्यांच्यासोबतच, फॅमिली is family, की आपण सगळ्यांनाच भेटतो आनंदाने. तसंच
उलट एखादा माणूस दिसला नाही ना की असं अरे ही दिसली नाहीये, ती दिसली नाहीये, म्हणजे आपल्या समारंभात लग्नात कसं आपल्या नातेवाईकांपैकी ही आली का नाही, ती कशी नाही आली, तसं होतं. तर त्यामुळे असं वाटतं ना की सगळ्यांनीच यावं. आणि तर मला आता कळतंय की इम्पॉर्टन्स काय आहे मी इथे आल्यामुळे, की खरंच आलं पाहिजे.
करेक्ट. मी आता तेच सांगणार होते की इथून पुढे किशोरी तू येणार आहेस. <laughs> आणि एक शेवटचा प्रश्न की अ, आता आता तू आहेस तर मग डान्स होणार नाही असं होऊच शकत नाही, त्याच्यामुळे तुझा डान्स परफॉर्मन्स कुठल्या गाण्यावरती आहे, काही हिंट देऊ शकतेस का?
देऊ चालेल. छबीदार छबी गर्ल्स मधलं.
वा, क्या बात आहे. मला वाटतं मला वाटतं एक छ एक लाईन वगैरे अं, म्हणू शकाल?
तू म्हण. माझ्यासाठी काजल म्हणेल लाईन.
छबी दर छबी मी तुऱ्यात उभी, हजारो लाईक्स माझ्या डीपीला. छबी दर छबी मी तुऱ्यात उभी माझ्या डीपीला.
हजारो लाईक्स माझ्या डीपीला.
म्हणतात फॉलो करतात फॉलो, म्हणतात हॅलो, म्हणतात हॅलो करतात फॉलो इन्स्टा ट्विटरला.
म्हणतात हॅलो करतात.
वर नंबर मागणं हे हे वागणं बरं नवा.
हे वागणं बरं ना.
Thank you so much आणि all the best.
Thank you.
Yes.